लायन्स क्लब इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3234 D2च्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नर व अन्य तीन पदांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. शनिवारी 18 मे रोजी रात्री आगामी वर्षासाठी international director endorsee, district governor, vice district governor 1, vice district governor 2 या चार पदांसाठी निवडणूक पार पडली. यावेळी शांततेमध्ये मतदानापूर्वी चारही पदांसाठी उभ्या असलेल्या उमेदवारांनी लायन्स सदस्यांसमोर आपली बाजू मांडत प्रचार केला आणि त्यानंतर सहाव्या डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्ससाठी उपस्थित 549 लायन्स सदस्यांनी मतदान केले. यावेळी इंटरनॅशनल डिरेक्टर एन्डोर्सी या पदासाठी लायन जितेंद्र मेहता आणि लायन द्वारका जालान यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यावेळी लायन जितेंद्र मेहता यांची बहुमताने निवड करण्यात आली. डिस्ट्रिक्ट गव्हर्नर पदासाठी लायन सुनील चेकर व लायन विजय सारडा यांनी अर्ज केला होता. यावेळी लायन विजय सारडा यांची डिस्ट्रिक्ट गव्हर्नर या पदी नियुक्ती करण्यात आली. व्हाईस डिस्ट्रिक्ट गव्हर्नर 1 या पदासाठी लायन राजेश अग्रवाल आणि लायन आशा ओसवाल यांनी अर्ज केला होता. यावेळी लायन राजेश अग्रवाल यांना बहुमताने नियुक्त करण्यात आले. याशिवाय व्हाईस डिस्ट्रिक्ट गव्हर्नर 2 या पदासाठी लायन श्रेयस दीक्षित आणि लायन आनंद आंबेकर यांनी निवडणूक लढवली. यामध्ये लायन श्रेयस दीक्षित यांना डिस्ट्रिक्ट गव्हर्नर 2 पदी नियुक्त करण्यात आले. यावेळी चारही पदांसाठी विजयी झालेल्या उमेदवारांचा लायन्स क्लब इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3234 D2चे district governor lion Vijay Bhandari, past international director MJF lion Premchand Bafna, सखी मंचच्या अध्यक्षा भारती भंडारी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सर्व विजयी उमेदवार येत्या 1 जुलैपासून आपापल्या पदांवर नियुक्त होतील, अशी घोषणाही यावेळी करण्यात आली. यावेळी विजयानंतर विजयी उमेदवारांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज लायन्स क्लब इंटरनॅशनलच्या सहाव्या डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्समध्ये माझी इंटरनॅशनल डायरेक्टरच्या एन्डोर्समेंटमध्ये निवड झाली आणि प्रचंड बहुमताने माझी लायन श्रेयस दीक्षित यांची second vice district governor, lion Rajesh Agarwal यांची first vice district governor and lion Vijay Sarda यांची डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून येणाऱ्या 1 जुलैपासून निवड झालेली आहे. सर्वांना अतिप्रचंड बहुमताने सगळ्या लायन्सनी सपोर्ट केला असून आम्ही अत्यंत जोमानं आणि एक दिलानं लायनिझम आणि लोकांसाठी सेवेचं कार्य यापुढं असंच चालू ठेवू आणि सगळ्यांना अत्यंत खेळीमेळीने ठेवून त्यांच्याकडूनही अत्यंत सेवाकार्य चांगल्या पद्धतीनं करून घेऊ, हे आमच्या सगळ्याच्या टीम संकल्पाचा हेतू आहे.
आज 3234 D2 लायन्सचे इलेक्शन झाले आणि त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट गव्हर्नर इलेक्ट म्हणून माझी निवड सगळ्यांनी केली आहे. त्याबद्दल सर्व लायन्सचं मी अत्यंत आभारी आहे. ह्या प्रांताला एक नवीन दिशा देण्याचं कार्य मी नक्की करीन आणि सगळ्यांना सोबत घेऊन ते माझं कार्य चालणार आहे, ही ग्वाही मी सगळ्यांना दिलेली आहे. आणि आपला लायन्स, आपला जो प्रांत आहे D2, हा फार मोठ्या प्रमाणात पुढे येईल आणि ते आणण्याची जबाबदारी माझी, खात्री मी आपणास देतो.
आज हमारे लायंस के प्रांत में बहुत ही ऐतिहासिक ऐसा निर्णय हुआ है और बार बार पूरे इलेक्शन के दौर में संकल्प टीम ने एक ही चीज़ बोली थी कि हम डिस्ट्रिक्ट में हारमोनी लाएंगे, सभी को साथ में लेके चलेंगे।
जब इतने बड़ी मेजोरिटी से हम जीते हैं, इसका ये मतलब है कि पूरा डिस्ट्रिक्ट चाहता है कि सब मिल के काम करें. जो अभी साथ में नहीं जुड़ना चाहता है, निश्चित रूप से पूरे लायंस ने उनको नकारा है. हम सभी की ओर से, हम पूरे टीम की ओर से आपको आश्वासन देते हैं, आने वाले साल में एक नया लायनिज्म आप सभी को दिखाएंगे.
या ऐतिहासिक विक्ट्रीवरती मी हेच सांगणार आहे की जेव्हा कोणी आपण संकल्प घेतो कुठल्याही गोष्टीचा, त्यावेळी तो आपण मिळवल्याशिवाय राहत नाही. आणि आम्ही तिघांनी चौघांनी घेतलेला संकल्प हा आम्ही पूर्ण करून दाखवला आहे आणि तसंच आम्ही पुढे चालणार आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे. आणि बघा तुम्ही या लायनिझमला किती मोठ्यावर आणि उंचावर नेऊन ठेवतो.
लायन्स क्लब इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3234 D2चे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन विजय भंडारी यांनी विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलं. सोबतच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
हारणं आणि जिंकणं ही वेगळी गोष्ट आहे, परंतु परिवारामध्ये काही लोक जिंकणार आणि काही लोक हारणार. पण मी जे लोक जिंकलेली आहेत असे endorsee for the international director Lion Jitendra Mehta, district गव्हर्नरसाठी Vijay Sarda, VDG 1साठी आमचे लायन राजेशजी अगरवाल, VDG 2साठी लायन श्रेय दीक्षित यांना अभिनंदन देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी भरपूर चांगलं डिस्ट्रिक्टचं काम करावं. ही सगळी मंडळी अत्यंत सुरेख अशी काम करणारी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये लायनिझमचा एक नवीन पताका उंचपर्यंत नेण्याची यांच्यामध्ये क्षमता आहे. अभिनंदन या सगळ्यांचं, अभिनंदन या सगळ्या लोकांचं ज्यांनी ज्यांनी आज डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्समध्ये पार्टिसिपेट केलं आणि त्याचबरोबर अभिनंदन या सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी साथ दिली ही कॉन्फरन्स चांगल्या करण्यासाठी.